मंडळी, तुम्ही उरलेल्या भाताचं काय करता? आज मी तुम्हाला उरलेल्या भातापासून खूपच आगळी वेगळी आणि नवीन रेसिपी बनवून दाखवणार आहे. तुम्ही कधीच या पद्धतीने बनवलेली नसणार आणि माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी आवडणार सुद्धा आहे. खूप कमी साहित्याचा वापर करून आजची ही आगळी वेगळी मी उरलेल्या भातापासून रेसिपी बनवलेली आहे. फक्त दहा मिनिटात बनवू शकता. सकाळच्या घाईगडबडीत तुम्हाला काही वेगळं करायचं असेल आणि तुमच्याकडे जर असा उरलेला भात असेल तर यापासून ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर एक वाटी मी उरलेला भात घेतलाय, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आणि त्यानंतर दोन चमचे रवा घेतलाय. रवा कोणताही घेऊ शकता, जाडा बारीक कोणताही चालेल, कारण मिक्सरमध्ये आपण तो बारीकच करणार आहोत. यानंतर अर्धी वाटी मी इथे दही घेतलेलं आहे. दही मी फेटून घेतलाय. तुमच्याकडे ताक असेल ते घातलं तरीसुद्धा चालेल. चवीप्रमाणे मीठ आणि एक वाटी पाणी घालायचं. सुरुवातीला पाणी जास्त घालायचं नाही आणि हे आता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. गरज लागेल तर नंतर आपण पाण्याचा वापर करू शकता. तर हे बघा, या पद्धतीचं हे बॅटर बनवलंय. हे बॅटर बनवताना पाणी जास्त घालायचं नाही असं पाहिजे, एकदम पातळ नको किंवा एकदम घट्टही नको. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये हे बॅटर सगळं काढून घेऊया. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून ही रेसिपी पाहताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल माझी ही रेसिपी कुठून पाहिली जाते. सगळं बॅटर मी इथे मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलंय. पाच मिनिटं बाजूला ठेवून देऊया. आता याबरोबर खाण्यासाठी एक मस्त चटपटीत चटणी बनवूया. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर कोथिंबीर घेतली आहे देठासकट. यानंतर दोन चमचे फुटाण्याची डाळ भाजलेली म्हणजेच डाळवं घेतली आहे. दोन हिरव्या मिरच्या तिखट आहेत या म्हणून दोनच घेतल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, यामध्ये घालू शकता. एक इंच आल्याचा तुकडा घातलाय. यानंतर अगदी थोडीशी मी इथे साखर घातली आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालेल. चवीप्रमाणे मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आहे. अर्धी वाटी मी इथे पाणी घालते. आता झाकण लावून मिक्सरला ही चटणी वाटून घ्यायची. खूपच कमी साहित्यामध्ये आपण ही चटणी बनवलेली आहे. शिवाय खोबऱ्याचा वापरसुद्धा केलेला नाही, तरी देखील ही चटणी खायला अप्रतिम लागते. मस्त अशी हिरवीगार चटणी आपली तयार झालेली आहे. काढून घेऊया. आता या चटणीला तुम्ही पाहिजे तर फोडणी देऊ शकता, पण मी फोडणी देणार नाही. फोडणी न देता सुद्धा ही चटणी खायला छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता पुढची तयारी करूया. आपण जे बॅटर वाटून घेतलं होतं ते पाच मिनटं मी बाजूला ठेवलं होतं. आता यामध्ये आवडीच्या भाज्या घालायच्या आहेत. तर मी अर्धा बारीक किसून घेतलेला गाजर, अर्धा बारीक चिरलेला कांदा, दोन बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर चिरून घेतलेली घातली आहे. यानंतर कढीपत्ता सुद्धा मी बारीक चिरून घातलेला आहे. असा कढीपत्ता खाल्ला जात नाही तर असा कोणत्या ना कोणत्या पदार्थात घालावा, म्हणजे भाजीमध्ये घातलेला कढीपत्ता वेगळा काढला जातो, तर असा हा पदार्थामध्ये घातल्यामुळे तो वेगळा काढला जाणार नाही.
तर मी बारीक चिरून कढीपत्ता देखील यामध्येच घातलाय. आता एक चमचा जिरं घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला यामध्ये इतर तुमच्या आवडीच्या किंवा मुलांच्या आवडीच्या भाज्या घालायच्या असतील तर तुम्ही घालू शकता. जसं कोबी बारीक चिरून किंवा सिमला मिरची यामध्ये घालायची असेल तर घालू शकता. मिक्स करून घ्यायचं. हे बघा, बॅटर खूपच घट्ट झालाय कारण आपण पाच मिनिटं बाजूला ठेवला होता. यामध्ये रवा देखील घातलेला आहे. तर मी परत इथे थोडंसं पाणी घातलंय. पाणी घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. आपण जसं डोशाचं बॅटर बनवतो ना त्या पद्धतीचं असं हे घट्टसर बॅटर पाहिजे. जास्त घट्ट नको आणि जास्त पातळही नको. हे एकदम परफेक्ट आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये थोडासा इनो घालायचा आहे, म्हणजे मी एक पॅकेट इनोचा फोडून घातलेला आहे. आता इनो ॲक्टिवेट करण्यासाठी यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित असं एकाच डायरेक्शनला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त याला बबल्स यायला लागलेत, हे बघा. आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आपण उरलेल्या भातापासून मस्त उत्तप्पा बनवतोय. तुम्ही कधी केला नसेल तर या पद्धतीने एकदा करून बघा. नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवलाय. आता हे बॅटर घालण्यापूर्वी थोडंसं मिक्स करून घ्यायचं, कारण आपण यामध्ये भाज्या घातल्या आहेत ना, यासाठी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक ते दीड पळी किंवा दोन पळी बॅटर घालायचं आहे. जास्त याला पसरवायचं नाही, ते आपलं आपणच पसरलं जातं. हलकंसं पसरून घ्यायचं आहे. जास्त पसरलं ना तर याला जाळ्या येणार नाहीत व्यवस्थित, यासाठी जास्त पसरून घ्यायचं नाही, हलकंच पसरून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला मी फास्ट केली आणि बॅटर घातल्यानंतर लो टू मीडियम फ्लेम ठेवलेली आहे. जास्त गॅसची फ्लेम फास्ट करायची नाही. आता झाकण लावायचं आहे, लीड लावायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं ह्याला छान वाफ येऊ द्यायची. वाफ अशी दिली ना त्यामुळे जाळ्यासुद्धा याला खूप छान येतात. तुम्ही पाहू शकाल आता दोन मिनटं मी वाफ काढून घेतली आहे. पहा काय मस्त अशा जाळ्या आलेल्या आहेत, हे बघा. आता याला उलटून घ्यायची अजिबात गरज नाही, असाच हा उत्तप्पा खायचा असतो. पहा काय मस्त अशा जाळ्या आल्या आहेत, आहे की नाही मस्त साधी सोपी पद्धत. फोडणीचा भात नेहमी आपण करत असतो की नाही, उरलेल्या भातापासून असा वेगवेगळा पदार्थ एकदा नक्की ट्राय करायचा असतो. तर असा हा उत्तप्पा तुम्ही बनवून बघा. आता उत्तप्पा एखाद्या जाळीवर काढून ठेवायचा, म्हणजे त्याची एक्स्ट्राची वाफ निघून जाईल, पाणी अजिबात सुटणार नाही त्याला. मग आता सारख्याच पद्धतीने तुम्हाला अजून एक उत्तप्पा करून दाखवते. एक ते दीड पळी बॅटर घालायचं आहे. नॉनस्टिक मी पॅन घेतलाय त्यामुळे इथे मला तेलाची अजिबात गरज लागत नाही. हलक्या हाताने पसरून घ्यायचं आहे, झाकण लावायचं आहे, दोन मिनिटं फक्त वाफ काढू द्यायची. अगदी झटपट हा उत्तप्पा बनवून तयार होतो मंडळी, तुम्ही सुद्धा करून बघा. दोन मिनिटं वाफ काढून घेतली आहे. हा देखील आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. हे बघा, बाहेर जाऊन हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा घरच्या घरी असाच पौष्टिक उत्तप्पा तुम्ही बनवू शकता आपल्या घरातीलच साहित्यापासून. आहे की नाही सोपी पद्धत? पहा काय मस्त याला सुद्धा जाळ्या आलेल्या आहेत. काढून घेऊया जाळीवर.
ही चटणी जी बनवली आहे ना ती या उत्तप्पाबरोबर खायला खूपच मस्त लागते. मुलांना पौष्टिक काही बनवून द्यायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही असे हे झटपट बनणारे उत्तप्पे बनवून देऊ शकता. अगदी सॉफ्ट मऊसूद होतात. जाळ्या पहा काय मस्त आलेल्या आहेत. तुम्हाला जर इनो घालायचा नसेल ना तर इनो नाही घातला तरीसुद्धा चालेल, तरी देखील मस्त असे उत्तप्पे सॉफ्ट मऊसूद बनतात. हे बघा, यापुढे तुम्ही उरलेल्या भातापासून असा हा उत्तप्पा करून बघाल याची मला खात्री आहे आणि करून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. किती मस्त दिसतोय. सर्व केला आहे हिरव्या चटणीबरोबर. बाहेर हॉटेलमध्ये जाऊन खाण्यापेक्षा तुम्ही सुद्धा असा हा उत्तप्पा करून बघा. मोठ्यांना काय लहान मुलांना सुद्धा हा नक्कीच आवडेल. करून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची ही उरलेल्या भातापासून बनवलेल्या उत्तप्पाची रेसिपी नक्कीच आवडली असेल. लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन वेगवेगळ्या युनिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच वेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.